राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आज आठ जून नऊ जून अं, पर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे. पण आज काही आज आणि उद्या एवढा काही जास्त पडणार नाही. पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये दहा, अकरा आणि बाराच्या दरम्यान पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे. म्हणजे दहा तारखेपासून राज्यात पाऊस वाढणार आहे. आणि त्याच्यानंतर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेरा जूनच्या नंतर तेरापासून ते वीसच्या दरम्यान राज्यात भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तो पाऊस पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या सगळ्या भागामध्ये पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आज आठ जून, नऊ जून आणि दहा जूनच्या दरम्यान राज्यामध्ये राज्यामध्ये दहा जूनच्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे एवढं काही पावसाचं वातावरण नाही, पण राज्यात मात्र अकरा बाराच्या दरम्यान राज्यात परत पाऊस वाढणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ह्या ठिकाणी आम्ही धूळ पेरणी केलेली आहे. म्हणजे रेगाटी तीन फुटावर कापूस लावला आहे. एक एकरमध्ये चौदा हजार झाडं लावले आणि असं हे रेगाटी उडून याला रेगाटीसोबत आम्ही खत देतो आणि खत देत दिल्याच्या नंतर कापूस लावून घेतलेला आहे. आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यात सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज आठ, नऊ, दहा म्हणजे आठ आणि नऊ म्हणजे उद्याच्या दिवस थोडाफार पाऊस कमी आहे, पण राज्यात मात्र दहा, अकरा, बाराच्या दरम्यान पाऊस वाढणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेरा जून ते अठरा जून, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस दरम्यान राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.